सर्वांना नमस्कार. मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमातील 21वी कविता आहे भोपळा. ऐक व म्हण. या कवितेवर आमच्या मुलांनी सुंदर चालीत छान छान नृत्य केलेलं आहे, ते आता आपण सर्वांनी बघूयात. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. भोपळ्याचे वेल वाढतच गेले, भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे, आजीने बाजारात नेऊन विकले, नेऊन विकले. आता आपण कविता बघितली की नाही? आपण नाचले ना छान? कोणती कविता होती? कशाची? भोपळ्याची ना? हा, मग सांगा बरं मला, आजीने भोपळे कुठे नेऊन विकले? कुठे नेऊन विकले? बाजारात. आता पुढे वेलीवर येणारी भाज्यांची नावे सांग. आता दिशा, तू सांग, वेलीवर काय येते? कारले ना? तू सांग, वेलीवर अजून काय येते? पडवळ येते. अजून काय येते वेलीवर सांग, भाजी कोणती येते?
दुधी.
दुधी भोपळा येतो ना वेलीवर अजून? हा, छान. आता मला सांगा, भोपळ्यापासून तयार होणारे कोणकोणते पदार्थ आहेत? घरी काय काय बनवतात भोपळ्यापासून?
पुरी.
भोपळ्याची पुरी बनवतात, गोड गोड ना? अजून काय बनवतात? दिशा सांग, काय बनवतात भोपळ्याची?
भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी पण बनवतात ना? पुऱ्या पण बनवतात. हा, भोपळ्याचे घारगे बनवतात. तुझी आणि भोपळ्याची भेट झाली तर तू त्याला कोणते प्रश्न विचारशील? दिशा, तू भोपळ्याला काय विचारेल सांग बरं.
भोपळ्या, तू एवढा मोठा कसा झाला?
भोपळ्या, तू एवढा मोठा कसा झाला विचारणार ना? आणि वेद, तू काय विचारणार भोपळ्याला?
एवढा गोल कसा झाला?
गोल गोल कसा झाला विचारणार. आणि वेंशी, तू काय विचारशील?
तुला खोकला कसा झाला?
हा, तुला खोकला कसा झाला हे विचारणार देव्यांशी भोपळ्याला ना? Very good.
अशा प्रकारे आज आपण भोपळा कविता गायली, त्याचा डान्स बघितला, त्या प्रश्नांची उत्तरंही दिली, हो ना? तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.